ज्यांना पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येते त्यांनी हे एक काम अवश्य करा. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य. ज्यांना पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येते त्यांनी हे एक काम अवश्य करा, सर्व इच्छा पूर्ण होतील. ब्रह्ममुहूर्त रहस्य. सकाळी तुम्हाला जर तीन ते पाच या वेळेत तुम्ही उठत असाल तर फक्त हे एक काम अवश्य करा. कितीही तुमच्या कठीण इच्छा असतील तर त्या देखील पूर्ण होतील. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तसेच तुमच्या घराची आणि तुमच्या घरातील सर्व सदस्यांची म्हणजेच तुमच्या कुटुंबाची सर्वांची प्रगती होईल. तर सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची जी काही इच्छा असेल ती अशा प्रकारे तीन वेळा बोला. असं तुम्ही केलं तर त्याचवेळी त्या सर्व इच्छा ज्या तुमच्या मनामध्ये आहेत ती इच्छा पूर्ण होते. त्यासाठी थोडाही वेळ लागत नाही. मग असे करता येईल. जी तुमची काही इच्छा असते मग ती कोणत्याही गोष्टीसाठीची इच्छा असू शकते. नात्यासाठी असो किंवा नोकरीसाठी असो किंवा ती इच्छा तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी किंवा आर्थिक प्राप्तीसाठी असो किंवा मग ती तुमची आध्यात्मिक इच्छा असो, ती नक्कीच पूर्ण होते. जर एखाद्याला आध्यात्मिक मार्गात कुठेतरी पुढे जायचे असतील किंवा त्याच्याशी संबंधित काही इच्छा असेल तर त्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर आपण असे तीन वेळा बोलू, मी तुम्हाला याबद्दल सर्व माहिती सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून तुम्हालाही याचे रहस्य म्हणजेच ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सुख सुविधा मिळू शकतील. सर्वप्रथम तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल व त्यांची मनापासून भक्ती करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी असे लिहायला किंवा टाईप करायला विसरू नका. प्रथम आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे, परंतु ब्रह्ममुहूर्ताची वेळ तीन ते पाच अशी सांगितली जाते, परंतु तरीही ही वेळ तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे पाच ते साडेपाच वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल, त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल की आता ब्रह्ममुहूर्त, मग तुमच्या सूर्य किती वाजता तुमच्या देशामध्ये जेथे तुम्ही राहता तेथे सूर्य किती वाजता उगवतो ते पहा. त्याच्या दीड तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो. तुमच्या देशात सूर्य किती वाजता उगवेल त्याच्या आधीचा तो दीड तास म्हणजेच ब्रह्ममुहूर्त. अशा वेळी आपण मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तर स्वतः ब्रह्ममुहूर्तावर जाग आल्यावर केले तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा आणि त्या सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता ही नक्कीच असते. कोणाला शिक्षण घेऊन पुढं जायचं आहे तर कोणाला सरकारी नोकरी मिळवायची आहे, तर कोणाला खाजगी नोकरी मिळवायची आहे, तर कोणाला एखाद्या मोठ्या नामवंत कंपनीमध्ये नोकरी मिळवायची इच्छा आहे, तर कोणाला स्वतःचा एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर कोणाला त्या व्यवसायामध्ये मोठमोठ्या आणि वेगवेगळ्या संधी हव्या आहेत, तर काहींना स्वतःला खूप पुढे घेऊन जायचं आहे, म्हणजेच पुढं न्यायचं असतं, पुढची पोझिशन घ्यायची आहे, तर काहींना मुलं, मुलगी, मुलगा हवा असतो, तर काहींचे लग्न जमत नाही, काहींवर खूप जास्त कर्ज आहे आणि ते कर्ज फिटत नाही. अशा अनेकांना पैशांची गरज असते. काहींना त्यांच्या जीवनामध्ये खूप सारा पैसा, धनसंपत्ती कमवण्याची इच्छा असते. काहींना आध्यात्मिक मार्गात पुढे जायचं आहे, तर काहींना त्या परमात्म्याशी एकरूप व्हायचं आहे. काहींना आत्मसात साक्षात्कार करायचा आहे. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते आणि या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची ही वेळ अशी आहे. यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात, त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. त्यावेळी सरस्वती माता आहे त्यांच्यामध्ये असते. अशावेळी या प्रकारे जप करून तुमची तुमची मनोकामना पूर्ण सांगितली तर तुमची इच्छा देव त्वरित म्हणजेच लवकरच पूर्ण करतील किंवा पूर्ण होते. आपले पूर्वज, आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषी सुद्धा ब्रह्ममुहूर्ताच्या मुहूर्तावर उठत होते. त्यांना माहीत होते की ही सिद्धीची वेळ आहे, जे सर्व प्रकारच्या बहुतांश आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम आहे. म्हणून ते सर्व ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही वेगळी आहे, म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. आजही तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो, मग तुम्ही आजारी असाल किंवा तुम्ही म्हातारे असाल किंवा तुम्ही तरुण असाल, त्या सर्वांना सकाळी लवकर उठायला डॉक्टर सांगतात. आपल्या शरीराचा मोठेपणा म्हणजेच शरीरातील जडपणा कमी होण्यासाठी ते तुम्हाला सकाळी लवकर उठून व्यायाम करायला सांगतात. सकाळी उठल्यावर वातावरणामध्ये सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते. जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठतात तेव्हा ती वैश्विक ऊर्जा अनुभवता देखील तुम्हाला येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोगसुद्धा जे शरीरामध्ये आहेत ते रोगसुद्धा दूर होतात. तुमचे शरीर तंदुरुस्त राहते, तुमचे शरीर ऊर्जावान बनू लागते. यामध्ये तुमच्या चैतन्याची पातळी ही उच्च असते. त्यामुळे तुम्ही भारतात राहत असाल तर तुमचा ब्रह्ममुहूर्त तीन वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होतो. साडेतीन ते साडेपाच वाजेपर्यंत हा ब्रह्ममुहूर्त चालू असतो. या दरम्यान तुम्हाला उठावे लागेल. तुम्ही अंथरुणावर बसला तरी चालेल किंवा मग अंथरुणातून उठल्यानंतर तुमची जी काही तुम्ही ध्यान करता ती तुमची ध्यानाची जागा म्हणजेच जी ध्यानाला बसायची तुमची जागा आहे तिथे बसलात तरी तुम्ही चालेल किंवा मग पूजेच्या घरात जिथे तुमच्या मनाची इच्छा असेल तेथे तुम्ही स्वतःची एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायचा आहे. मग हे कसे करायचे? तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल. श्वास घेताना अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि श्वास सोडताना देखील जास्त वेगामध्ये वेगवान श्वास सोडायचा देखील नाही. तुम्हाला अगदी शांतपणे श्वास घ्यायचा आहे आणि सोडताना देखील अगदी शांतपणे सोडायचा आहे. त्यामुळे तुम्हाला शांततेचा अनुभव आलाच पाहिजे. तुम्हाला तुमच्या श्वासावर नियंत्रण करायचे आहे. या श्वासावर लक्ष द्यायचे आहे. आपले श्वास नैसर्गिक असले पाहिजे. जसे ते येत आहे ते जाणून मधून बदलण्याचा प्रयत्न करू नका. शरीरात नामाचे चिंतन करावे लागेल. जे करायचे आहे ते अगदी शांतपणे करावे लागेल. श्वासावर लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नाम जप करायचा आहे. याच विधी आम्ही शेवटी तुम्हाला सांगू. यावेळी तुम्ही जागे होता. शारीरिक शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते. यावेळी नामजप केल्याने तुमचे मूलधारक चक्र केंद्रस्थानी येते आणि त्याची सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या असतील तर त्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तर ते देखील संपते. व्यवसायात आणि नोकरी संबंधित काही अडचणी तसेच पैशाच्या अडचणी देखील त्या आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआप यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल तेथे परमेश्वराची अदृश्य शक्ती ती देखील तुमच्यासोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथील वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तिथे तुम्हाला एकदम बरे वाटेल. जर कोणी घरी आजारी असेल तर त्यासाठी तुम्ही या वेळेला पाण्याच्या ग्लासमध्ये त्याच्यासाठी त्या वेळेला तुम्हाला आम्ही सांगतो त्याचप्रमाणे ध्यान करा. तुमच्यासमोर पाण्याचा एक ग्लास भरून ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा. शांत चित्ताने ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला बसेल, तेव्हा ती ऊर्जा त्या पाण्याच्या भरून ठेवलेल्या काचेच्या ग्लासमध्ये त्या पाण्यामध्ये पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही त्या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावान पाणी ते पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरा व्हायला लागेल. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल. तो नामासह त्याला प्रांजल देखील म्हणतात. जेव्हा तुम्ही त्या परमात्म्याच्या नामाचा जप करतात तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो. परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल, जागा शुद्ध असावी, उदबत्ती असावी, मगच तो मंत्र तुम्ही शुद्ध करू शकता. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची अजिबात गरज नाही. नाम तुम्ही नाम तुम्ही कधीही कोणत्याही ठिकाणी केव्हाही शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कोठेही बसू शकता. मी पलंगावर बसलात किंवा तुम्ही कोठेतरी खाली बसलात असाल, जे तुम्हाला आराम वाटत असेल त्या ठिकाणी तुम्ही बसलात तरी चालेल. यामध्ये तुम्हाला आंघोळ करण्याची किंवा चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची देखील गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर तुम्ही असे देखील बसू शकता. मग आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे लागेल? जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचे एखादे नाव निवडता, म्हणजेच ज्या देवाची तुम्ही मनापासून भक्ती करत असाल त्या देवाचे नाव निवडा. तो भगवंत कोणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची अफाट श्रद्धा आहे, ज्याचा जप तुम्हाला करायचा आहे ते प्रभू श्रीराम देखील असू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ महाराज देखील असू शकतात, दत्तगुरु सुद्धा असू शकतात किंवा मग श्रीकृष्ण लल्ला किंवा येसू देखील असू शकतात. तुमच्या मनात ज्या परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे त्या परमेश्वराचे नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे ते लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कोठेही बसत असाल तेथे पंधरा मिनिटे तुमचे जे कोणी परमेश्वरचं तुम्ही नाव घेत राहणार आहात किंवा घेत राहायचं आहे, तुम्हाला ती ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे, ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे, ती ऊर्जा तुम्ही अनुभवायची देखील आहे, तिच्याशी एकरूप व्हायचे आहे. जेव्हा आपण एकरूप होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात तीनदा त्याच वेळी बोलायचं आहे, मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील.
तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही आता परमेश्वराशी बोलून सांगितली आहे, तर मग आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी काय करावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तुम्ही तुमची जी काही ध्यान करण्याची जागा आहे त्या ठिकाणी तुमची ध्यान करण्याची वेळ पंधरा मिनिटांपेक्षा जास्त देखील वाढवू शकता. तुम्ही वीस ते तीस मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेचे त्या परात्म्याशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी आहे ती तुम्ही तीन वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. पहिल्यांदा तुम्हाला अगदी शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि ती तुमची जी काही इच्छा आहे ती त्या परमेश्वरापाशी व्यक्त करायची आहे आणि मग हळूवारपणे श्वास सोडायचा आहे. मग दुसऱ्यांदा श्वास पुन्हा श्वास घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला जी काही तुमची इच्छा आहे ती परमेश्वरापाशी बोलायची आहे, परमेश्वराला सांगायचे आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा आहे. मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि पुन्हा ती तुमची इच्छा जी काही आहे ती आपल्याला परमेश्वराला सांगायचं आहे आणि शांतपणे आपला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करीन, पण तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करून झाल्यानंतरच हे करायचं आहे हे विसरू नका. तुम्ही दररोज ब्रह्ममुहूर्तावर पंधरा ते तीस मिनिटे तुमच्या आवडत्या परमेश्वराच्या नामाचा जप करू शकता. लगेचच तुमची इच्छा आता त्या परमेश्वरापर्यंत, त्या परात्म्यापर्यंत पोहोचली जाते. ही संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचे आहे. हे सर्व त्या परमेश्वराने बनवलेले आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. तो त्याने तुम्हाला सर्व काही दिले आहे. संपूर्ण सृष्टी त्याची आहे. त्यातून तुम्हाला जे काही छोटंसं हवं आहे किंवा हवं असेल तो तुम्हाला नक्कीच देईल. फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्टेड राहायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला पंधरा मिनिटे त्या परमेश्वराचा, म्हणजे ज्याच्यावर तुमची अफाट श्रद्धा आहे, त्या परमेश्वराचा नाम जप करायचा आहे. असे समजा की तुम्ही कोणाशी तरी कॉल कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात.
आणि पंधरा मिनिटांनंतर तो कॉल कनेक्ट झाला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा त्या परमेश्वरापाशी बोलायची आहे. तुमची जी काही प्रार्थना आहे ती हळूवारपणे श्वास घेत तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. भक्तांनो, यामुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या देखील आहेत. तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण शरीर प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण इच्छा भरून त्या परमेश्वराजवळ व्यक्त करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. तर मित्रांनो, तुम्हाला ही आध्यात्मिक माहिती आवडली असेल तर Marathi Mangal या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील नक्की करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर देखील नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.